मुक्ताईनगर तालुक्यातील मेंढोळदे सुलवाडी तापी नदीवर मोठ्या पुलाचे मुख्यमंत्र्याच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. याप्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उद्योगमंत्री उदय सावंत, भुसावळचे आमदार संजय सावकारे, जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत पाटील, आमदार लताबाई सोनवणे, खासदार उन्मेष पाटील, आमदार सुरेश भोळे, पुनर्वसन मंत्री अनिल पाटील आदींनी याप्रसंगी भूमिपूजन केले. मुक्ताईनगर आणि रावेर तालुका जोडणारा हा पूल आहे. शेतकऱ्यांसाठी, व्यावसायिकांसाठी पंचवीस किलोमीटरचा अंतर आज या पुलामुळे कमी झाले आहे. मुख्यमंत्र्यांची भूमिपूजन वेळ दुपारी तीन वाजता असल्यामुळे रावेर लोकसभा आणि मुक्ताईनगर विधानसभेतील मतदार जन समुदाय हा दीड वाजेपासून बसून होते. मुक्ताई मंदिर दर्शन घेऊन मुख्यमंत्री हे संध्याकाळी सहा वाजता पोहोचले. त्यामुळे भरपूर जनतेची नाराजी झाली आणि ऐन मुख्यमंत्रीचे भाषणाच्या वेळी चार घंटे प्रतीक्षेत बसलेले जनसमुदाय बाहेर जाण्यासाठी गर्दी करू लागले होते. या प्रसंगी मुस्लिम शादी हॉलचे उद्घाटन संपन्न झाले. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.
आदरणीय आमदार चंदूभाऊ पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्राचे मुख्य मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री, कृतिशील धडाडीचे असे मुख्यमंत्री यांचं स्वागत मुक्ताईनगरमध्ये. आदिशक्ती मुक्ताईच्या पावनभूमीत हा सन्मान मंच.